स्वरूप आहे. मी Dr. Anand Joshi आणि Nikhil Wagle सरांना विनंती करतो की त्यांनी Vasant Narhar Fene यांचा पुरस्कार देऊन सत्कार करावा. दीर्घकाळ साहित्य सेवा आणि जसंच आता हरिश्चंद्र थोरात सरांनी सांगितलं त्या पद्धतीने कोणत्याही प्रकारच्या विचारप्रणालीचा शिक्का ज्यावर सहजपणे मारता येत नाही आणि तरीही अत्यंत महत्त्वाचं असं लेखन मी Vasant Narhar Fene यांना अशी विनंती करतो की त्यांनी या पुरस्काराला उत्तर द्यावं.
ज्यांच्या नावानं म्हणजे भाऊ पाध्ये यांच्या नावानं मला हा पुरस्कार देता देण्यात येत आहे, ते भाऊ पाध्ये आणि मी समवयस्क होतो. आम्ही दोघंही रुईया कॉलेजमध्ये होतो. मी विज्ञान शाखेकडे होतो तर ते कला शाखेकडे. आम्ही अरे तुरे म्हणणाऱ्यातल्या आणि जगातला तो एकमेव पुरुष जो मला वशा म्हणायचा. तर अशा भाऊ पाध्येंनी पुढे साहि साहित्य क्षेत्रात की त्यांच्या कथा वासू नाका नावाने प्रसिद्ध झाल्या, त्याला तोड नव्हती. खरोखरच एकोणीसशे साठ नंतर साठोत्तरी वाङ्मय मराठी साहित्य मराठीत फारच वेगळं बनलं होतं, अधिक सखोल झालं होतं, अधिक व्यापक झालं होतं. भाऊ पाध्ये त्याच्या आघाडीवरती होते. आम्ही जरी त्याच्याबद्दल बोललो तरी मला खा माहीत आहे काय की मी मोठा समीक्षक नाही, त्याचे सगळं वाचलेलं आठवतही नाही, माझ्या पुस्तकांची मला नावं आठवत नाहीत, त्यांचं काय आठवणार. परंतु भाऊ पाध्येबद्दल बोलताना मी जे साठोत्तरी वाङ्मय म्हटलं तर मराठी साहित्यात साठोत्तरी साहित्यामध्ये मोठी क्रांतिकारक घटना घडून आली, ती म्हणजे दलित साहित्य चळवळ.
या चळवळीचे अध्वर्यू ना कवी श्रेष्ठ नामदेव ढसाळ हे जसे होते, तसेच मग त्या काळात लिहिणारे बाबुराव बागूल, दया पवार, केशव मेश्राम कविता लिहित असत. ही सगळी मंडळी त्यात ओढली गेली आणि मराठी भाषेचं हे वैशिष्ट्य की ही चळवळ प्रथम मराठीतच चालू झाली, त्यानंतर ती काही काही इतर भाषा गेली असं म्हणतात, मला नीटसं माहिती नाही. परंतु मी एवढंच सांगू शकतो की मी या याच्यापेक्षा माझ्या लेखनाबद्दल काही गोष्टी सांगीन म्हणतो. मला कविता लिहायचा नाद अगदी लहानपणापासून होता. मी माझा जन्म मुंबईत झाला. वयाच्या चौथ्या वर्षापासून चौदाव्या वर्षापर्यंत मी कारवारला होतो आणि कारवारला मराठी चौथीत असताना मी एक कविता लिहिली होती, हिंद भूस या नावानं. त्यातले दोनच चरण मला आठवतात. न येवो परलोक तुझ लुटाया, नाव येयो सव सुवर्णभूमी तुला. आता मी असं म्हणतो, पण त्या काळात मी असं म्हणत नव्हतो, कारण कविता ही चालीवर म्हणायची असते, म्हणून न लव न येयो परलोक तुझ लुटाया वगैरे अशा पद्धतीनं मी का गाऊन दाखवत असे. माझी भावंड कुणी कौतुक करत, कुणी टिंगल करत, आणि असं हे चालतं सगळ्या भावंडामध्ये, तसं मला चालायचं. परंतु मी त्याच सुमारास म्हणजे वयाच्या अकराव्या वर्षी माधवराव बागल यांची यांचा जुलूम हा कथासंग्रह वाचला. तेव्हाच मी ठरवलं की मोठा झाल्यावर मी बागलांच्यासारख्या कथा लिहायच्या. परंतु माझं खरं प्रेम कवितातच होतं. मी कविता लिहित असे. रुईया कॉलेजच्या वार्षिकात मराठी विभागाची सुरुवात माझ्या कवितेनं होत असे. एवढंच काय, एकोणीसशे सत्तेचाळीसच्या दिवा सत्यगतेच्या दिवाळी अंकात भारत माझा स्वतंत्र झाला ही कविता छापून आली होती. त्यावेळी श्रीपू भागवत हे संपूर्णपणे भा सत्यगतेचे संपादन करीत राम पटवर्धन फार उशिरा तिथे आले. तर यांच्याकडे मी परत दोन कविता पाठवल्या त्या.
पण गंमत म्हणजे त्या सद्ग्रस्ताने एक नाही तर दोन्हीच्या दोन्ही मला साबार परत केल्या. अर्थात कवीला राग येणार नाही तर काय होणार. मी म्हटले तर यांना याच्यापुढे सत्यकथेला मी कथा कविता पाठवणार नाही, आणि नाहीच पाठवल्या. आणि कविता त्यांना पाठवल्या नाही, लिहायची बंद झालं. त्याच्यानंतर मी एस टीत होतो तेव्हा आधी कोल्हापूर, तिथनं विजापूर आणि विजापूरहून नाशिकला आलो. नाशिकला माझ्याबरोबर काम करणारे राघव जाधव हे एम एचा अभ्यास करत होते आणि गावकरीच्या साहित्याचं पानाचं संपादन वगैरे करायचं, रविवारी साहित्यिक पानाचं. तर त्यांच्यामुळे मी काहीतरी कविता, काहीतरी लेख वगैरे असं काहीतरी लिहायला लागलो. पण त्यानंतर माझी बदली मुंबईला झाली आणि माझ्या भाग्यामुळं एस टीचं काम करणारे लेखक श्रीराम कामत हे यांनी मला त्यांच्या घराजवळ नाशिक ठाण्याला घर शोधून दिलं. मी तिथे राहू लागलो. त्यावेळी श्रीराम कामतांची एक कादंबरी याच्यातून क्रमशः प्रसिद्ध होतो दीपावलीमधून, आणि त्यांच्या वशिल्यानेच का म्हणा मी काय लिहिलेले की काय फालतू कथा याच्यातून होऊ लागल्या. त्या कथा सुधारायच्या कशा हे श्रीराम कामत आणि त्यावेळी रुईया कॉलेजमध्ये इंग्रजी शिकवणारे प्राध्यापक प्रणा परांजपे ठाण्यालाच राहत, विजय तेंडुलकर एक कामतांच्याकडे येत, आणि यामुळे माझ्या कथालेखनाला थोडा थोडा आकार येऊ लागला. आणि दीपावलीबरोबर वसुधाची संपादन करणारे विजय तेंडुलकर यांच्या मासिकातून माझ्या कथा येऊ लागल्या. नंतर माझ्या कथा चांगली सुधारणा होत गेली. ती मुख्यतः कामत आणि प्राध्यापक प्रणा परांजपे यांच्यामुळं. आणि ही लिहित असताना एकदा एक मी सर्व याच्याबद्दल सांगत नाही, एकाच कथेबद्दल सांगतो. एक कथा मी किर्लोस्कर माझी प्रसिद्ध झाली आणि ती एका सत्यकथेवर हे होती, आधारलेली होती. म्हणजे कथेची मुख्य घटना घडते ती सत्य होती.
ती अशी की एका मुलीला झालेला निम्फोमॅनिया आणि त्यामुळे तिचे झालेले हाल. ती किर्लोस्कर मग छापून आली आणि त्यानंतर मुंबईला आले असता मुकुंदराव किर्लोस्कर स किर्लोस्करचे संपादक ते मला बोलावून घेऊन म्हणाले, अहो काय काय तुमच्या कथेनं हे केलं, आमचे पिढ्या पिढ्यांचे वर्गणीदार त्यांनी किर्लोस्करची वर्गणी बंद करायला सांगितली आम्हाला. अशा प्रकारचं ते हे झालं. हे कथा अशा लिहित असताना मी एक कथा राष्ट्रीय मुसल मुसलमानावरती लिहिली, मर्चंटचा बाप. त्यावेळी वीणा मासिकही जोरात चालू होतं उमाकांत ठा ठोंबरेचं, त्यातही माझ्या कथा येत असत. इतके त्यांचे पानं रिकामी पडली तर त्या हक्काने सांगायचे, वसंता काहीतरी लिहून दे मला, कथा लिहून दे. म्हणून मी अगदी काहीतरी लिहिलेल्या इतक्या की त्याच्यातल्या बहुसंख्य कथा वीणामधल्या मी कथासंग्रहात घेतल्या नाही. तर ती मी जी राष्ट्रीय मुसलमानावर मर्चंटचा बाप ही कथा लिहिली त्यांच्याकडे दिली. हा ग्रस्त मला महिन्यातून एक दोन वेळा भेटायचा. त्याने ती कथा मला नको म्हणून न देता पोस्टाने घरी पाठवली. विचारलं तर म्हणाले आवडली नाही. मी किर्लोस्करकडे पाठवली, त्यांच्याकडून नाही परत आली. नंतर हंसकडे पाठवली, त्यांच्याकडून नाही साबार परत. तेव्हा केवळ आणि केवळ श्रीराम कामतामुळे ते म्हणाले आपण सत्यकथेत जाऊ. मला छातीत धडधडायला लागलं, श्रीपू भागवतांच्याकडे जायचं म्हणजे काय. पण ते घेऊन गेले. पण त्यावेळेस तिथे राम पटवर्धन होते. ते अर्थात माझी क कथा घेतली आणि त्यांचं बोलणं कामतांशीच होतं, कारण काय कामत लेखक होते, मी कुणीच नव्हतो तसं. तर ते म्हणाले चार पाच दिवसांनी या. तसं आम्ही दोघंही परत गेलो. तर राम पटवर्धन म्हणाले, अहो छान आहे कथा, येतील येत्या दोन तीन महिन्यात छा छापतो. आणि त्यांनी फक्त कुठेतरी एक आणि एक व असं काढलं, ते बदलायला सांगितलं. मी मला आज आनंद अधिक वाटला की आश्चर्य अधिक वाटलं हे आजही मला सांगता येत नाही. पण मी तेव्हापासून सत्यकथेचा लेखक झालो, इतका की मौजेच्या एका दिवाळी अंकात मला न कळवता त्यांनी कथा पसंत केली म्हणून ठेवून घेतली होती, ती मौजेच्या दिवाळी अंकात छापून आली.
त्यानंतर माझा कथासंग्रह मॅजेस्टिकने काढला, त्याला राज्य सरकारचा पुरस्कारही मिळाला. आणि तेव्हा मला वाटलं की आता कथा पुरे झाल्या, कादंबरी लिहायला पाहिजे. कादंबरी लिहायला पाहिजे म्हणून एक माझी कुठली तरी कथा होती, मी दीर्घकथा त्याची करायची म्हणत होतो. तर माझे मित्र ठाण्याचे गोना
मुसळे.
हा
मुसळे.
मुसळे मुसळे गोविंदराव मुसळे.
मुसळे मुसळे.
हा गोना मुसळे, ते म्हणाले अरे कादंबरीचा विषय आहे, काय करतो दीर्घकथा वगैरे. आणि ते मागे लागले म्हणून मी ती कादंबरी लिहिली. तिचं नाव मी शोधून पाहिलं हल्ली, तिचं नाव रासपर्व. ही एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरच्या सुमारास हे झाली. अठ्ठ्याहत्तर साली माझा मोठा मुलगा नोकरीला लागला, धाकटा कॉलेजमध्ये शिकत होता. मी माझे सेवानिवृत्तीला तीन सव्वा तीन वर्ष असताना कुणालाही न सांगता एका एक तारखेला का दोन तारखेला एस टीत मी जनसंपर्क अधिकारी होतो, त्यांचा राजीनामा दिला. मुलांना ते आवडलं नसेलच, पण तेव्हापासून कथा लिहायला सुरुवात केली, कादंबरी लिहिली. आणि त्याच सुमारास मी काय ते ग्रंथालीने प्रसिद्ध केलेली कोणती ती हां हां सेंट्रल बस स्टेशन, तर ती सेंट्रल बस स्टेशन लिहिली.
Central bus station, central bus station.
आणि कशी कुणाला ठाऊक, ती माझ्या माझा हस्तलिखित अरुण साधूंच्याकडे होतं. त्यांना त्यांचे मला सांगितलं चांगली आहे आणि दिनकर गांगलकडे दिली. ते ग्रंथालीनं त्याच्या पाच हजार प्रती छापल्या, त्या सगळ्या खपल्या आणि मी कादंबरीकार झालो. त्यानंतर मी मुलगा हे झाल्यानंतर बहात्तरपासून अठ्ठ्याहत्तरपर्यंत जवळजवळ एकही पुस्तक नव्हतं, कथा किंवा कादंबरी. अठ्ठ्याहत्तरपासून मी नोकरीचा राजीनामा दिल्यानंतर माझ्या बारा एक का कथासंग्रह, अकरा कादंबऱ्या झाल्या. त्याच्यातले एक दोनच यांच्याबद्दल सांगतो. कथासंग्रहाबद्दल तर ते कथा सांग सॉरी, तर सेंट्रल बस स्टेशन लिहिली, त्याच्यात एक संपूर्णपणे काल्पनिक होती, पण पाच सहा महिन्यांनी ती नाशिकहून नाशिकला येणारी गाडी खोल शेतात उतरते, याच्यावर डोकं ठेवून ड्रायव्हर मारतो, कोणालाही काही होत नाही. नेमकी तशीच घटना साताऱ्याहून येणाऱ्या गाडीला कुठेतरी माझी काल्पनिक होती तशीच झाली आणि त्यावेळी मला जरासं वाईट वाटलं. आणि आता मी एका कथासंग्रहाबद्दल सांगणार आहे. ते एक दोन कथासंग्रह, एक पितापुत्र नावाच्या दोन तीन कथा लिहिल्या, मग तोच पितापुत्र नावाची कथासंग्रह काढले सगळे त्या, आणि दुसरा मावळतीचे मुद्गंग हा कथासंग्रह मला तो अजूनही आवडतो. त्यात दक्षिण आफ्रिका, इराण, आणखीन याच प्रकारचे कुठे कुठे वाचलेले संदर्भ घेऊन कथा लिहिल्या. तो कथासंग्रह मला स्वतःला सर्व कथासंग्रह आवडतो. मी या माझ्या थोड्याफार वाङ्मयाचा यांनी स पुरस्कारयुक्त पुरस्कार देण्यास योग्य समजला, याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि आपली रजा घेतो.
दीर्घकाळ केलेली साहित्य सेवा, विविध प्रकारे केलेले प्रयोग, हा सगळा त्यांच्या मनोगताचा खूप मोठा दीर्घपट आहे. त्यामुळे साहजिकच दीर्घ काळ त्यांना बोलावंसं वाटत होतं, परंतु आपल्याला पुढच्या पुरस्काराकडे वळायचं आहे. आमच्या तरुणपणामध्ये, अतिशय जेव्हा विद्यार्थी जीवनामध्ये आम्ही ज्यांचे किस्से ऐकले, ज्यांच्या अरण्याचं मुखपृष्ठ कसं तयार झालं याचा किस्सा तर आम्हा विद्यार्थ्यांमध्ये फार प्रसिद्ध होता. अरण्य ह्या कविता संग्रहाचं मुखपृष्ठ मला वाटतं अरुण कोलटकरांनी केलेलं आहे. आणि अरण्य कुठून आणायचं, अरण्य कसं दाखवायचं, तर आपल्या छातीवरचे केस हे त्या मुखपृष्ठावर कलात्मकरित्या अत्यंत वेगवेगळ्या प्रकारचा सर्जनशील आणि प्रयोगशील अशा स्वरूपाचा जो काळ आहे त्या काळाचं जे एक मूर्त स्वरूप आपल्याला ज्या ज्यांच्या कवितेच्या रूपानं सतत खुणावत राहतं. आणि आजही लिहिणाऱ्यांना प्रयोगशीलता म्हणजे काय, किती स्वरूपाची प्रयोगशीलता असते आणि केवळ प्रयोगशीलता म्हणजे ती फक्त शब्दांच्याच मर्यादितली नव्हे तर ती विचारांच्या आणि विशिष्ट दिशेने चाललेली जी प्रयोगशीलता आहे तिचं मूर्त रूप म्हणून Vasant Dattatray Gurjar यांची कविता कायमच तरुणांना आवाहन आणि आव्हान देत राहिलेली आहे. त्यांच्या काव्याच्या कार्याचा, काव्य काव्यक्षेत्रात दिलेल्या कार्याचा गौरव करणारा, भारतीय भाषात कवितेत विशेष योगदान देणाऱ्या कवींना दिला जाणारा हा नामदेव ढसाळ गौरव पुरस्कार यावर्षी त्यांना दिला जातो. याआधी विष्णू खरे आणि कन्नड कवी सिद्धलिंगय्या यांना हा पुरस्कार दिला गेला होता. त्या नामावलीत मराठीतल्या Vasant Dattatray Gurjar यांना या तिसऱ्या वर्षी हा पुरस्कार दिला जातोय. या पुरस्काराचं स्वरूप एकवीस हजार रुपये आणि स्मृतिचिन्ह असं आहे. मी Dr. Anand Joshi आणि Nikhil Wagle सर यांना विनंती करतो की त्यांनी Vasant Dattatray Gurjar यांना पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करावा. या पुरस्काराला उत्तर म्हणून Vasant Dattatray Gurjar यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो. Vasant Dattatray Gurjar.
अध्यक्ष Dr. Anand Joshi, प्रमुख पाहुणे Nikhil Wagle, व्यासपीठावरील मान्यवर आणि रसिकजन, नामदेव ढसाळ शब्द पुरस्कार दोन हजार सोळा मिळाल्याबद्दल मी निवड समितीचा आभारी आहे. कवितेबद्दल बोलायचं.